नमस्कार, मी समीक्षा देशमुख. कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या आजच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. आयुष्याची गोडी वाढवणारा चैत्र आला. गुढी उभारली असेल आज तुमच्याही द्वारा. दैनिक सागर डिजिटलच्या असंख्य वाचक आणि प्रेक्षकांना गुढीपाडवा नववर्षाच्या शुभेच्छा. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. कोकणसह राज्यभर नववर्ष स्वागत यात्रांचा जल्लोष, मतदान जनजागृतीसाठी मानवी रांगोळी. राहुल नार्वेकर यांच्या विरुद्ध आचारसंहिता भंगाची तक्रार आणि चिपळूणच्या डोंगरावरील वणव्याने निसर्गाची हानी. ढोल ताशांचा गजर, लेझिम पथके, विविध रंगी वेशभूषा, चित्ररथांचा साज आणि हजारोंच्या संख्येने सहभागी झालेले उत्सवप्रेमी यांच्या उपस्थितीत कोकणसह ठाणे, मुंबई, नवी मुंबई आणि कल्याण डोंबिवलीत भव्य शोभायात्रा काढण्यात आल्या. छत्रपती शिवाजी महाराज, श्रीराम, सीता, लक्ष्मण, हनुमान यांची वेशभूषा व रामरथ या यात्रेचे खास आकर्षण ठरले. या यात्रेमधून विविध सामाजिक संदेश देण्यात आले होते. मराठी नववर्ष गुढीपाडव्यानिमित्त वस्तू आणि वास्तूंचीही दणक्यात खरेदी झाली. पाहूया विविध ठिकाणच्या स्वागत यात्रांची झलक. मानगावमध्ये हिंदू नववर्ष स्वागत यात्रा अनंत श्री विशुभित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज स्वस्वरूप संप्रदाय दक्षिण रायगडतर्फे स्वागत यात्रा काढण्यात आली. महाडमध्ये भव्य शोभायात्रा छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिनोत्सव समिती दुर्गे दुर्गेश्वर रायगड यांच्या वतीने मराठी नववर्ष गुढीपाडवा निमित्त महाडमध्ये भव्य शोभायात्रा काढण्यात आली. ठाणे स्वागत यात्रेचा उत्साह. मराठी नववर्ष गुढीपाडव्यानिमित्त ठाण्यात भव्य स्वरूपात स्वागत यात्रा काढण्यात आली. त्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह विविध क्षेत्रातील लोक सहभागी झाले होते. डोंबिवलीत मराठी नववर्ष गुढीपाडव्यानिमित्त स्वागत यात्रेत सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे सहभागी झाले होते. यंदाचे हे स्वागत यात्रेचे सव्वीसावे वर्ष असून श्री गणेश मंदिराला शंभर वर्ष पूर्ण झाली आहेत.
शोभायात्रेत मराठी कलाकारांनी हजेरी लावून नागरिकांना मराठी नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या. मतदान जनजागृतीसाठी प्रशासन वेगवेगळ्या पद्धतीने साधनांचा वापर करत आहे. सावर्डे डेरवण येथील वालावलकर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये विद्यार्थ्यांनी शंभर फूट बाय शंभर फुटाची मानवी रांगोळी साकारली. प्रांताधिकारी आकाश लिगाडे यांच्या संकल्पनेतून तहसीलदार प्रवीण लोकरे आणि चिपळूण नगरपालिकेचे मुख्याधिकारी विशाल भोसले यांच्या पुढाकाराने ही रांगोळी साकारली. चिपळूणचे रांगोळीकार संतोष केतकर यांनी ही मानवी रांगोळी रेखाटली. त्यात वालावलकर मेडिकल कॉलेज विद्यार्थी आणि कर्मचारी यांनी रांगोळीमध्ये रंग भरले. चिपळूणच्या प्रशासनाच्या मतदान जनजागृती मोहिमेमध्ये ही रांगोळी प्रमुख आकर्षण ठरत आहे. अलिबागचे नामकरण मायनाक नगरी करावे तसेच मायनाक भंडारी यांचा पुतळा अलिबाग शहरात उभारावा अशी शिफारस करणारे पत्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लिहिणारे विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांच्या विरोधात आचारसंहिता भंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट राकेश पाटील यांनी जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्याकडे केली आहे. मुंबई वरळी येथील अखिल भारतीय भंडारी महासंघाने ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांच्याकडे अलिबाग शहरासह तालुक्याचे मायनाक नगरी असे नामकरण करण्यात यावे तसेच मायनाक भंडारी यांचे अलिबाग शहरात भव्य स्मारक उभारण्यात यावे अशी मागणी केली होती. यानंतर राहुल नार्वेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहिले होते. त्यास ॲडव्होकेट राकेश पाटील यांनी आक्षेप घेत राहुल नार्वेकर यांनी आचारसंहिता भंग केल्याचा आरोप केला आहे. महायुतीचे रायगडचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या निवडणूक कार्यालयाचे उद्घाटन गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर करण्यात आले. यावेळी महिला व बालकल्याण मंत्री नामदार अदिती तटकरे, आमदार भरत गोगावले यांच्या हस्ते फीत कापून व नारळ वाढवून उद्घाटन करण्यात आले. यावेळी माणगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष सुभाष केकाणे, शिवसेना तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट महेंद्र मानकर आदी उपस्थित होते. उन्हाची तीव्रता जसजशी वाढत आहे तसतसे डोंगराळ भागात वणवे पेटत आहेत. चिपळूणातील शिवाजीनगरच्या डोंगरावर नुकताच वणवा लागल्याने पालिका कर्मचाऱ्यांची धावधाव झाली. नगरपालिका अधिकारी, कर्मचारी यांनी आग विझवण्यासाठी तब्बल पाच तास शर्थीचे प्रयत्न केले. पागझरीच्या दिशेने आलेल्या वणव्यात डोंगरही होरपळले. वळणदार रस्त्यामुळे अग्निशमन बंब पोहोचण्याची अडचण झाली. जवळपास पाच ते सहा टँकरच्या पाण्याने आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आरोग्य निरीक्षक महेश जाधव यांच्यासह कर्मचारी यांनी धडपड केली. अखेर त्यांना यश आले.
सागर डिजिटलवर बातमीपत्र सुरूच राहील, मात्र अल्पशा विश्रांतीनंतर. थांबा थांबा थांबा, निघालात कुठे? लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि निघालात कुठे? मतदानाच्या दिवशी सुट्टी असल्यामुळे पर्यटन न करता मतदानाचा हक्क बजवा. ही संधी पाच वर्षातून एकदाच मिळते, तिचे सोने करा आणि योग्य उमेदवाराला निवडा. सागर डिजिटलच्या बातमीपत्रात आपले पुन्हा स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, रामनवमी, गुढीपाडवा व रमजान ईद या सणानिमित्त खोपोली पोलीस ठाण्यात शांतता बैठकीचे आयोजन करण्यात आले. सण उत्सव शांततेत साजरे करावेत असे आवाहन यावेळी करण्यात आले. शांतता बैठकीला उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी मार्गदर्शन केले. यावेळी पोलीस निरीक्षक शीतल कुमार राऊत व इतर अधिकारी, त्याचप्रमाणे जयंती महोत्सवाच्या मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. या होत्या सागर डिजिटलच्या आजच्या बातम्या. या बातम्यांसंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचे आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी, तोपर्यंत नमस्कार. सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.